देख रहे हैं तुल्जापुर्णामा न्यूज

आम्ही आज भूम परांडावाशी मतदारसंघातील सर्व माता भगिनी माझ्या सहित मी महिला आघाडी जिल्हा प्रमुख अर्चना दराडे व तिन्ही तालुक्यातील हजारोंच्या संख्येने माता भगिनी आज भवानीच्या चरणी साखड्या घालण्यासाठी आलेल्या आहेत तर आमचं देवी समोर एकच मागणं आहे की आमचा लाडका भाऊ या जिल्ह्याचा पालकमंत्री झाला पाहिजे आमचा लाडका भाऊ ह्या महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री झाला पाहिजे कारण धाराशिव जिल्ह्याचा विकास आणि हा विकासाचा महामेरू खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठी सन्मान्य तानाजीराव सावंत साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री घेणे आवश्यक आहे की पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता शेतकरी कष्टकरी मजूर व माता भगिनी या सर्वांची इच्छा आहे व तसाच साकडा आज माता राणी माताराणी म्हणजेच आपली तुळजाभवानी माता हिच्या साकडं घातलेला आहे तो देवीची आरती केलेली आहे कारण गेल्या अडीच वर्षात चोवीस महिन्यात अठ्ठेचाळीस आरोग्य ह्याच्यातले निर्णय साहेबांनी घेतले व आरोग्याची वारी पिंढरीची दारी असेल माता सुरक्षित तर घर सुरक्षित आणि माझी लाडकी बहीण योजना ला हो हो ही योजना अंमल्यात आणल्यामुळे सर्व माता भगिनी माहितीच्या सरकारला प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून आमचा लाडका भाऊ सन्मान्य तानाजीराव सावंत साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत व या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री व्हावेत हीच इच्छा आणि हेच साकडे आणि हेच मागणी आम्ही आई जगदंबेच्या चिरण्या सर्व माता भगिनींनी केलेली आहे आम्ही जवळजवळ एक दीडशे गाड्या आहेत तीन तालुक्यातून ते आहोत महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुक वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद